या बातमीपत्राचे प्रायोजक आहे दर्शन रेडीमेड. दसरा दिवाळी निमित्त धमाका ऑफर. आमच्या येथे kids wear, men's wear, ladies wear, special kurta pyjama, special पांढरा शर्ट, शेरवानी, जोधपुरी मिळतील. एकदा अवश्य भेट द्या आणि खरेदी करा. पत्ता सी दहा दोन तेवीस, नेताजी औद्योगिक सोसायटी, अक्कलकोट रोड, जुना पोलीस चौकीच्या बाजूच्या बोळात, एम I D C, Solapur. संपर्क एक्याण्णव पंच्याहत्तर शून्य आठ एकोणपन्नास तेवीस, शहाण्णव शून्य चार सतरा चौऱ्याहत्तर नव्याण्णव.
आमदार देवेंद्र कोठे यांच्या विकास निधीतून प्रभाग क्रमांक नऊ दाज मधील दाजीपेठ येथे चाळीस लाखांच्या विकासाच्या कामांचा शुभारंभ. सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार श्री देवेंद्रदादा कोठे यांच्या निधीतून प्रभाग क्रमांक नऊ मधील दाजीपेठ परिसरात सुमारे चाळीस लाखांच्या विविध विकास कामांचा शुभारंभ गुरुवारी पार पडला. गुरुवारी सकाळी नऊ वाजता दाजीपेठ येथील श्री व्यंकटेश्वर देवस्थान येथे आमदार श्री देवेंद्रदादा कोठे, भारतीय जनता पक्षांच्या शहराध्यक्ष रोहिणीताई तळवळकर, माजी महापौर श्री कांचनाताई यन्नम यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम झाला. यावेळी माया मेडिकल ते श्री बालाजी मंदिर मुख्यद्वारासमोरून ते व्यंकटेश नगर झोपडपट्टीपर्यंत रस्ता डांबरीकरण, दुध्याल घर ते कर्ली घरापर्यंत रस्ता डांबरीकरण, बिटला घर ते राजू प्रोव्हिजन स्टोअर्सपर्यंत रस्ता डांबरीकरण, बालाजी सांस्कृतिक भवन ते कलशेट्टी तेली दुकानापर्यंत रस्ता डांबरीकरण या विकासाच्या कामाचा शुभारंभ ज्येष्ठ उद्योगपती लक्ष्मीनारायण कमटम, सी ए व्यंकटेश चन्ना यांच्या हस्ते करण्यात आला. या कार्यक्रमाप्रसंगी माजी शहराध्यक्ष रामचंद्र जन्नू, उपाध्यक्ष अंबादास पिंगी, विजयाताई वड्डेपल्ली, माजी नगरसेवक मेघना तेमूल, गुरुशांत धुत्तरगावकर, राजमहेंद्र कमटम, अनिल पल्ली, नगरसेविका रामेश्वरीताई बिर्रू, राधिकाताई पोसाप, मध्य मंडल अध्यक्ष नागेश सरगम, पूर्व मंडल अध्यक्ष अंजी खाने, चिटणीस बन बजरंग कुलकर्णी, रवी भवानी, शिक्षक आघाडीचे दत्ता पाटील सर, क्रीडा प्रको प्रकोष्ठचे यशवंत पथरूट, ओबीसी मोर्चाचे विजय महेंद्रकर, मंडल महिला मोर्चा अध्यक्ष लक्ष्मीताई बदलापुरे, अंजली वलसा, भाजपा ज्येष्ठ नागनाथ सोमा, रवींद्र नक्का, राम गड्डम, आनंद बिरू, सिद्धेश्वर कमटम, श्रीनिवास जोगी, प्रभाकर गोरंटी, प्रशांत पल्ली, सतीश तमशेट्टी, अभिषेक चिंता, प्र अंबादास सकीनल, अशोक कोडम, श्रीनिवास साई, नारायण अडकी, भीमा जावळे, किरण भंडारी, बाबूराव क्षीरसागर, विश्वनाथ बदलापुरे, अश्विन कोडम, पवन यन्नम, हरिप्रसाद जन्नू, अनिल वंगारी, प्रकाश गाजुल, राजशेखर येमूल, मनोहर कोडम, पुरोहित संतोष चन्ना पंतुलू, दशरथ महेंद्रकर, ज्ञानेश्वर गवते, दास भंडारी, नागनाथ बंडा, उमेश अंबाल, महेश कोडम, शावरसिद्ध कोंडा, पवन गुंडेटी, आकाश राजगिरी, हरीश बुगा, विठ्ठल धावरकोंडा, ओम धुत्तरगावकर, विशाल अंकम आदींची उपस्थिती होती. या कार्यक्रमास व्यंकटेश्वर देवस्थानचे रायलिंग आडम, व्यंकटेश चिलका, श्रीनिवास बोद्धुल, श्रीनिवास गाली, व्यंकटेश्वर नगर नवरात्र महोत्सव मंडळाचे श्रीनिवास चिंता व पदाधिकारी, बिटला ज्वेलर्सचे रोहित बिटला, अंबाजी गुडेल गुंडेरी, रवींद्र नक्का, नागनाथ सोमा काका, सत्यनारायण घरदास, गोपी कोंगारी, श्रीनिवास कोंगारी, अंबादास भीमनपल्ली, गोविंद बोलाबतीन, गोवर्धन नंदाल, श्रीनिवास बोगा, गणेश आडम, राजू लोमटे, प्रकाश चन्ना, नितीन मार्गम, मेघाईट्टम भुलिंगम रापेल्ली, व्यंकटेश कोंगारी, सतीश सपकाळ यांच्यासह दाजीपेठ परिसरातील नागरिक, बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सर्वप्रथम उपस्थित भारतीय जनता पार्टीच्या शहराध्यक्ष रोहिणीताई तडवळकर, त्याचबरोबर सर्व लोकप्रतिनिधी, भाजपाचे सर्व पदाधिकारी व व्यंकटेश्वर देवस्थानचे सर्व संचालक मंडळ, उपस्थित सर्व नागरिकांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आज भाऊबीज आहे. या पवित्र दिनी आपण सगळेजण सण असताना सुद्धा या ठिकाणी इतक्या मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात, त्यासाठी आपला आमदार म्हणून आपल्या सगळ्यांचे आभार देखील व्यक्त करतो. कालच्या विधानसभेला अधर्माविरुद्ध धर्माची लढाई होत असताना आपण सगळेजण कुठलेही पक्षाच्या चौकटीत न राहता सर्वजण संघटित येऊन भारतीय जनता पार्टी म्हणजे मला ऐतिहासिक अशा मताधिक्यांनी विजयी करून दिलं. विजयी झाल्यानंतर ना माझ्या मनाशी एक निश्चय झाला की दहा पंधरा वर्ष विशेषतः हिंदू धर्मातील अनेक देवस्थान किंवा तीर्थक्षेत्र किंवा ज्या ठिकाणी भाविक मोठ्या संख्येने जातात अशी स्थळे जाणीवपूर्वक विकासापासून दूर ठेवली होती आणि अशा कामांना प्राधान्याने निधी द्यायचा आणि माझ्या आमदार विकास निधीचा श्री गणेशा आपण या व्यंकटेश्वर देवस्थान येथील रस्त्यापासून करण्याचा निश्चय केला. अनेक वर्ष मी या ठिकाणी दर्शनाला येत असताना अगदी मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वारासमोर मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं असायचं. शहरातनं लाखो भाविक ह्या ठिकाणी येत असताना त्या पाण्यातनं वाट काढावी लागायची. त्यामुळे निश्चित केलं की या एकच रस्ता नाही तर परिसरातल्या सगळ्या रस्त्याचा आपण या ठिकाणी निधी द्यायचा. मी त्यावेळेस ह्याबाबत मेघनाथ येमुलेंना फोन केल्यानंतर त्यांनी सांगितलं की तत्कालीन शहर अध्यक्ष नरेंद्र काळे, विधानसभेच्या तत्कालीन प्रमुख श्रीकांचना यन्नम यांना भारतीय जनता पार्टीकडनं जे चोवीस पंचवीसचा निधी उपलब्ध झाला होता त्यातनं महेंद्रकर ज्वेलर्सपासून हा असा खाली येणारा म्हणजे देवस्थानच्या पश्चिमेचा रस्ता ऑलरेडी मंजूर होता, परंतु माया मेडिकलपासनं गेट समोरचा येणारा रस्ता परिसरातले सगळे चारी बाजूच्या रस्त्यांना निधीची आवश्यकता होती. ह्या सगळ्या गोष्टीला माझ्या व्यक्तिगत आमदार निधीतनं आपण त्या ठिकाणी चाळीस लाख रुपये मंजूर केले. वीस लाख रुपये पूर्वीच काका ह्या रस्त्याला सुद्धा मंजूर झालेले आहेत. ही सगळे कामं आजपासनं प्रत्यक्षात या ठिकाणी सुरुवात होणार आहे. कुठलंही काम या भागातलं वंचित राहणार नाही. मंदिराच्या चारी बाजूने हे सगळे दाजीपेठेतले रस्ते पूर्ण होणार आहेत, हा विश्वास आज इथल्या नागरिकांना.
दर्शन रेडीमेड घेऊन आले आहेत दिवाळी निमित्त धमाका ऑफर. आपल्या संपूर्ण फॅमिलीची खरेदी आता एकाच ठिकाणी, तेही दर्शन रेडीमेडमध्ये. दसरा दिवाळी धमाका ऑफर. ट्राउझर फॉर्मल तीन पॅन्ट फक्त नऊशे नव्याण्णव रुपयेमध्ये. चेक स्ट्राईप प्रिंटेड तीन शर्ट नऊशे नव्याण्णव रुपयेमध्ये. तीन ब्रँडेड जीन्स फक्त अकराशे नव्याण्णव रुपयेमध्ये. मेन्स तीन टी शर्ट चारशे नव्याण्णव रुपयेमध्ये. किड्स शेरवानी इंडो वेस्टर्न फक्त तीनशे नव्याण्णव रुपयेमध्ये. रेग्युलर किड्स तीन टी शर्ट एकशे एकोणपन्नास रुपयेमध्ये. किड्स टी शर्ट तीन नग दोनशे नव्याण्णव रुपयेमध्ये आणि किड्स जीन्स दोन नग चारशे नव्याण्णव रुपये. हे सर्व ऑफर फक्त आणि फक्त दर्शन रेडीमेडमध्ये उपलब्ध. या आमच्यासह खरेदीचा आनंद लुटा. आमच्या येथे kids wear, men's wear, ladies wear, special kurta pyjama, special पांढरा शर्ट, शेरवानी जोधपुरी योग्य दरात उपलब्ध. एकदा अवश्य भेट द्या आणि खरेदी करा. पत्ता सी दहा दोन तेवीस, नेताजी औद्योगिक सोसायटी, अक्कलकोट रोड, जुना पोलीस चौकीच्या बाजूच्या बोळात, M I D C Solapur. Mobile number एक्क्याण्णव पंच्याहत्तर शून्य आठ एकोणपन्नास तेवीस किंवा शहाण्णव शून्य चार सतरा चौऱ्याहत्तर नव्याण्णव. आजच भेट द्या.